हर कलाकार का सफर तन्हा शुरू होता है, लेकिन साथ होती है आपकी सद्भावना और आशीर्वाद की मंगल।
आमच्या मुखी पवित्र प्रभुनाम नित्य यावे, त्याच्या कृपा प्रसादे आयुष्य धन्य व्हावे. आमच्या मुखी पवित्र प्रभुनाम नित्य यावे, त्याच्या कृपा प्रसादे आयुष्य धन्य व्हावे. या उत्सवात जुळले अनुबंध शाश्वताचे, गातो विनम्र भावे हे गीत स्वागताचे, हे गीत स्वागताचे. मीही सृजन हो प्रतिरूप ईश्वराचे, वसते तुम्हामध्ये हो.
ही जी कंपनी आहे ती कंपनी शालेय उपयोगी साहित्य मुलांना देत आहे आणि तुम्ही पण तुमचं जर हे दिला संपूर्ण मुलांचा पट वगैरे डाटा, तर त्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा आम्ही काय करू, ते साहित्य वगैरे पुरवठा करायचं तुम्हाला करू असं त्यांनी सांगितलं. आणि त्या पद्धतीने आम्ही एक प्रस्ताव त्यांना पाठवला. मागच्या वर्षी पाठवलेला प्रस्ताव कसं अगदी सीमित असं शैक्षणिक साहित्य असते, म्हणजे बरंचसं असं काही शैक्षणिक साहित्य नसते. त्यामुळे मला काय वाटलं असेल काय तर वह्या असतील, पुस्तक असतील, पेन असतील, हे असेल असं. मात्र ज्यावेळेला आम्ही ते गेलो मी त्यावेळेला ती गाडीच माझी पूर्ण भरली सगळी. माझी आज या ठिकाणी आमच्या शाळेला मिळतोय म्हणजे आमचं भाग्यच म्हणायचं. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं या उद्देशानं आणि शाळेशी जे काय संवाद आहे तो संवाद पण साधता यावा, पालकांशी आमचं मनोभाव आहे. या मुलांच्यामुळे आज आम्ही एवढं सगळं बोलायला वगैरे शिकलोय, एवढं पैसे वगैरे आमच्याकडे आलेले आहेत, आम्ही बंगल्यामध्ये राहतोय, गाड्या घेऊन फिरतोय, त्याला कारणीभूत जर काय असतील तर ह्या सगळी मुलं आहेत.
आनंद अविस्मरणीय आहे, कारण हे ज्यावेळेला तुम्हाला देत होते समोर आलेल्या मुलांच्यात तर होताच आनंद, पण बसलेल्या मुलांच्यात देखील आनंद होता की बाबा हे आपल्याला सुद्धा भेटणार आहे. त्याचबरोबर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या पालकांच्या वतीने मी तुमचं मनापासून आभारी आहे, कारण आपण जरी घेत असलो तरी आपण एक दिवशी देणारं बनलं पाहिजे, हे आज आपण प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. सोबत मी परत एकदा माझं वाक्य सांगते, आपण आज घेत आहोत त्यांच्याकडून, पण आपण मोठे झाल्यानंतर आपण देणारे व्हायला पाहिजे, आपल्याकडून शाळापयोगी घेणारे व्हायला पाहिजे, हे आपल्याला शिकायचं आहे. त्याचबरोबर फक्त तुम्ही बाहेर थोडीशी व्यवस्था करा, सरांना मी सांगते.
कारण पालक आज जी मुलं आहेत त्यांचे पालक आले तर त्या पालकांच्या त्या मुलांच्या मनात आणि त्यांच्या चेहऱ्यावर तर आहेच आनंद की बाबा माझे आई आले, माझे वडील आलेत, माझे आजोबा आलेत, माझी आजी आले. पण ज्यांच्या जरा निरीक्षण करून बघा, ज्या मुलांचे पालक आले नाही त्या मुलांना कसं वाटत असेल. आम्हीही या वयातून गेलो आहोत. ज्या वेळेला आम्ही ह्या वयातून गेलो होतो त्यावेळेला आमचे पालक कधी आमच्या शाळेला येत नव्हते. पाऊस खूप पडत असताना एखादा पालक जर घरी एका मुलाला न्यायला आला तर आपल्याला वाटत होतं की बाबा आमची पण आई येईल आता न्यायला, आम्ही वाट बघत बसत होतो, बरोबर ना? ती सिच्युएशन तर ह्या मुलांची आहे. त्यासाठी आपण पालक म्हणून काय आहोत, आपली पात्रता काय आहे, आपण सगळं करतोय कोणासाठी, मुलांच्यासाठी, पण वेळच देत नाही, हेच तर दुर्दैव आहे.
लोगों को, लहान मुलांना जे काय त्यांनी साहित्य वाटप केलं आहे ते प्रोत्साहन मिळावं यासाठी वाटलेलं आहे किंवा ती त्या कंपनीपर्यंत जे पोहोचण्यासाठी जे काय त्या शाळेनं सहकार्य केलं आणि पडद्याच्या मागचे जे लोक होते की आता ही एक कंपनी आहे, ह्याच्यात अनेक लोकांनी अर्ज केले असतील की आम्हाला मिळावं, पण जे कुठले जे का त्यांचे हेड असतील त्यांच्या ते गडी उतरवलं की बाबा ही शाळा कशी व्यवस्थित आहे, ह्या शाळेला का गरज आहे. कारण आम्ही असं आहे की ना घर का ना घाट का, हुक्केरीला गेलं की कन्नड येत नाही, महाराष्ट्रामध्ये आम्हाला काय देणे घेणं राहत नाही, कारण फक्त भाषेचा प्रश्न असल्यामुळे. पण सगळ्यांनी
हर कलाकार का सफर
कन्नड शिकण्यासाठी प्रयत्न करावा, आता मुलांनी तरी करावा आणि त्याचा फार चांगला हे होईल.
लेकिन साथ आपकी
जे काही पडद्याच्या मागे ज्यांनी काम केलं त्यांची काय मला नाव माहीत नाही, पण त्यांचं मी पहिल्यांदा खूप खूप आभारी आहे की त्यांनी गळी उतरवलं, म्हणजे त्यांनी पोस्टमनचं काम केलं की इथं हे आहे, हे सर इथं गेलं तर ते बरोबर होतं.
और आशीर्वाद भी मैं अकेला
कारण बेळगाव हुक्केरी तालुक्यामध्ये फक्त BUGATE ALUR ह्या एकाच शाळेला मिळालेला आहे, त्यासाठी त्या सरांचं मी खूप खूप आभारी आहे.
साथ और
आता दुसरा विषय असा आहे की मुलं का कमी झाली, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण का असा आहे की माझ्या मुलावर मी किती, माझा मुलगा म्हणजे मुलगी असो मुलगा असो, एक घोडा आहे, त्याच्यावर पैसे किती लावावं हे पालक ठरवत असतात. त्यामुळे सर तुम्ही तुमचं काम करा, आता 100 आहेत ना, 100वर काम करा, गेलेली तुमची नाही पण आलेली तुमची आहेत ना, त्याच्यावर काम करा. कारण ही सरकारी शाळा आहे, तिथं चांगलं वाईट हा विषय जर म्हटलं तर 2 दिवस बोलून पण विषय संपणार नाही. तुम्ही काम करताय, चांगलं काम करताय आणि आहे त्या मुलांच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या, एवढंच बोलतो मी.
Thank you इस मौका के लिए कि हम इस सब बच्चों के लिए कुछ थोड़ा सा कर सकें। और सभी बच्चों के लिए यही मैसेज है कि आप ही आने वाला कल हो। आप दुनिया में ऐसा कोई काम नहीं है जो नहीं कर सकते हो। कल जाके आप दुनिया का तकदीर लिखोगे, हर जगह जाओगे, क्या पता आप में से कोई चांद तक भी पहुंचे, हमारी कंपनी तक भी पहुंचे, और आप बोलो कि आप इस साल आए थे, हम उसी स्टूडेंट्स में से एक जन हैं।
याद रखेंगे उस चीज़ को. तो प्लीज़ बहुत बहुत पढ़ाई करो. पढ़ाई के अलावा खेल कूद सब कुछ करो, लेकिन पढ़ाई मत भूलो. खाना भूल जाओ लेकिन पढ़ाई मत भूलो. और उससे भी ज़्यादा इम्पोर्टेंट, जो टीचर्स आप लोगों के जर्नी में इतने से लेके इतने तक हैं, राइट, उन्हें कभी मत भूलो. आपके पेरेंट्स बहुत बहुत, अभी भी कुछ पेरेंट्स यहाँ आए होंगे, कुछ लोग नहीं आ पाए होंगे आपके साथ आज, क्योंकि वो बहुत मेहनत कर रहे हैं ताकि आप आज यहाँ पे बैठ सको. तो प्लीज उनका भी रिस्पेक्ट करो और उनके सपने भी पूरे करो. Thank you.
आदरणीय विचारवंत, या बुगटे आलूरचे सर्व पालकवर्ग, माझे शाळेचे मुख्याध्यापक विजय कांबळे सर, इथं कार्यरत असलेले सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र हो, आणि आता जो केंद्रबिंदू आहे ते म्हणजे टेक्सास कंपनीचे कर्मचारी, IT क्षेत्रामध्ये काम करणारे इंजिनियर आणि विद्यार्थी मित्र हो, आज खरोखर भाग्याचा दिवस म्हटला तरी चालेल. आणि मी सर्वप्रथमतः टेक्सास कंपनीचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांच्यामुळे मी या शाळेमध्ये आज येऊ शकलो. 10 वर्ष झाली मी ही शाळा सोडून, 12वं वर्ष चालू आहे ही शाळा सोडून मी गेलोय. पण मी आलो होतो, पण त्यावेळी शाळा बंद होती. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गणतीच्या कामाला आलो होतो. त्याच्यानंतर CRPच्या बरोबर आलो होतो, त्यावेळी पण शाळा बंद होती. जेवणाच्या कर्मचारी होत्या, त्यांनी आम्हाला जेवणाची सोय केली होती. सुट्टीमध्ये पण जेवणाची सोय केलेली होती. तर आजचा हा योग असा आला की टेक्सास कंपनीकडून जे विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू मिळतात त्या वितरणाचा कार्यक्रम आणि तुमचा हा पालक मेळावा, त्या अनुषंगाने आताच पालक वर्गातून जे आमचे सहकारी मित्र बोलले ते खरोखर पडद्यामागची जी भूमिका आहे ती भूमिका आपण पहिल्यांदा जाणून घेतली पाहिजे. मुळात त्याचा उगम जरी म्हटला तर निपाणीमध्ये एक रमेश जयकर सर, ते माझे खास मित्र, माझे बंधुतुल्य, ते माझ्याबरोबर सतत मॉर्निंग वॉकिंगला येतात ते. आणि त्यांची मुलगी वर्षा आणि त्यांचं जावई लिंगराज, हे दोघं पण बेंगलोरला आहेत या कंपनी, या फाउंडेशनमध्ये, टेक्सास कंपनीमध्ये. त्यांनी या आपल्या उत्तर कर्नाटकमध्ये जिथपर्यंत ही वस्तू दिल्या त्यांनी, त्याची बातमी आली होती पेपरला आणि त्यामध्ये ते रमेश जयकर होते. मी म्हटलं सर तुम्ही अकोला दिला आणि जरा आमच्या हुक्केरी तालुक्याकडे पण जरा दिलं तर खूप बरं होईल आणि जरा बघा आमचं लक्ष असू दे. काय नाही सर, तुमच्यावर मी विश्वास ठेवतो आणि तुम्ही किती शाळांची नावं द्या, मी त्या शाळेंना देतो. मी एजेला पण सांगितलं होतं त्यावेळी फोनवर, एजे कांबळे सरांनी पण म्हटलं सर काय नाही देऊया.
आणि मग त्यांनी पटसंख्या दिली आणि सगळं. मग बघा, आनंदाची बातमी की आतापर्यंत फक्त मराठी शाळेचीच मी नावे पहिल्यांदा दिली होती, पण त्या सरांनी म्हणाले की कर्नाटकची पण नावं द्या म्हणताना मी बऱ्याच शाळेची पण दिली होती, पण ते
फक्त पालकांना एक विनंती करायची आहे. बऱ्यापैकी म्हणजे आता जर SDMC सदस्य म्हणून आम्ही इथं आता कार्य करत आहोत, एक दीड वर्ष झाली, दीड दोन वर्ष झाली. बऱ्यापैकी आम्ही चेक करते की सरांना आम्ही सांगतो की तुम्ही ह्या पद्धतीने शिक्षण घ्यायला पाहिजे, ह्या पद्धतीने मुलांना हे करायला पाहिजे, सांभाळायला पाहिजे किंवा त्यांच्याकडे लक्ष. परंतु बऱ्याचपैकी मला असं जाणवतं की आपण पालक म्हणून भरपूर वेळा कमी पडतो. आम्ही पालक म्हणून कधीच येत नाही. असं ठीक आहे, आता टेक्सास कंपनी सरांनी हे दिलं, साहित्य दिलं, आम्ही बऱ्यापैकी सांगितल्यावर सगळे आलो, परंतु हेच आम्ही मुलांना शिक्षण कमी पडलं किंवा माझा मुलगा हे वाचायला येत नाही किंवा मला माझ्या मुलग्याला कन्नड समजत नाही किंवा तो इंग्लिशमध्ये मागं पडायला लागला, हे कधीही कुठला पालक येऊन विचारत नाही. ह्याची एक मला वाटतं बऱ्यापैकी मला खंत जाणवते की आपण पालका म्हणजे मुलाबद्दल येऊन विचारत नाही, मग आपला मुलगा कसा घडेल? अजिबात घडणार नाही. ज्या टायमाला तुम्ही येऊन शिक्षकाबरोबर संवाद साधणार, शिक्षकांना सांगणार की बाबा माझ्या मुलाकडे लक्ष द्या, त्या टायमाला शिक्षक स्वतःहून त्याच्याकडे लक्ष देतील आणि व्यवस्थित करून घेतील. फक्त मला एकच ती विनंती आहे की तुम्ही येऊन पालकांनी येऊन शिक्षकांना भेटा, वर्ग शिक्षकांना भेटा, मुलांकडे लक्ष द्या, मुलांची त्यांची दैनंदिन अवस्था किंवा मुलगा आपला जीवन येतोय काय, जीवन जाऊन शाळेत आल्यानंतर अभ्यास करतोय काय.
ते आम्हाला काय माहीतच नव्हतं कर्सिव लिपी म्हणजे काय. मग मुलगी एकदा मला बोलली की बाबा मला असं असं शिकवतात कर्सिव लिपी. ज्यावेळी मी त्या वहीत बघितलं त्यावेळी ते समजलं कर्सिव लिपी म्हणजे काय. म्हणजे ते आम्हाला ह्याच्या आधी काहीच माहिती नव्हतं. ते एवढे चांगले की ह्या शाळेत इतकं चांगलं शिकवाले आणि इतकं चांगलं समजावून गेलेत मुलांना, तर सर्वांनी त्यांना असाच मान देत राहावा.
मेरे कलीग अनुराग को भी मेरा नमस्कार। तो मेरा नाम गौरव है और मैं टेक्सास इंस्ट्रूमेंट्स कंपनी में काम करता हूँ। और अच्छा, तो यहाँ पे किसी को है जिसको हिंदी आती है अच्छे से बच्चों में? किसको आती है? कोई कोई भी खड़ा हो।
हात वर करा.
पांचवी क्लास में तो सबसे अच्छा सब्जेक्ट क्या लगता है? मराठी अच्छा लगता है। क्या बनना चाहते हो? क्या बनना चाहते हो? हाँ, IPS बनना चाहते हो।
IPS.
बहुत बढ़िया। चाहते हो डॉक्टर? किस चीज़ का डॉक्टर बनना चाहते हो? चलो कोई नहीं।
लोगों का
सबसे होनहार विद्यार्थी कौन है यहाँ पे? सबसे ज़्यादा नंबर किसके आते हैं? कौन है सबसे होनहार? आपका नाम ऊंचा करो। अध्यापकों का नाम हमेशा याद रखो। मेरे एक अध्यापक हुआ करते थे गणित के, राहुल गुप्ता जी, तो वो हमेशा एक बात बोलते थे कि अगर आप पढ़ रहे हो तो दो लोगों को और पढ़ाओ, वो दो लोग और दो लोगों को पढ़ाएंगे, वो दो लोग दो लोगों को और पढ़ाएंगे, तो इस तरह से एक चेन बनेगी पूरी। और I think हम लोग भी वही कर रहे हैं, हम भी आप लोगों को बोल रहे हैं, आप भी चार लोगों को बोलोगे जाके, और ये चेन बनेगी। और जैसे चेन बनेगी लोग इंस्पायर होंगे, लोग मोटिवेट होंगे। मोटिवेट प्रेरणा मिलेगी लोगों को. तो या इसी तरह से आप करते रहो, पढ़ते रहो और मेहनत करते रहो. बाकी तो छोटा सा है, चीज़ें चलती रहती हैं, आप मेहनत करो रोज़, ठीक है. मैं भी आप लोगों की तरह बैठा हुआ करता था इसी तरह से. मुझे अपना एक्चुअली स्कूल याद आ गया, मेरा भी स्कूल कुछ इसी तरह से हुआ करता था जब मैं 7th और 8th class में था. तो सभी को बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामनाएं.
Tiwari sir and Goyal sir, they gave time for us, they spent their time with us. So we are gratefully thanks for them from SDMC President, Vice President, all the members of SDMC, school headmaster, and all the teachers and all the students. साहित्य वितरणाचा जो कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित SDMCचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, SDMCचे सगळे सदस्य, महिला पालकवर्ग, महिला SDMC सदस्य, त्याचबरोबर गावातील म्हणजे पालक, प्रतिष्ठित नागरिक, इथं विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळेचे हेडमास्टर, सगळे शिक्षक वर्ग, या सगळ्यांचा हा कार्यक्रम इथं शांतपणे तुम्ही शांततेनं पार पाडल्याबद्दल आम्हाला मदत केली, सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं आभार मानते आणि हा कार्यक्रम इथं संपला.
हर कलाकार का सफर तन्हा शुरू होता है, लेकिन साथ होती है आपकी सद्भावना और आशीर्वाद की मंगल ध्वनि. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए और देखा मंजिल.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है.
जिंदगी ने हंसकर कहा, हा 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 हा, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है। मैं हूँ गुबार या तूफान हूँ, कोई बताए मैं कहाँ हूँ। मैं हूँ गुबार या तूफान हूँ, कोई बताए मैं कहाँ हूँ। डर है सफर में कहीं खो न जाऊं मैं, रास्ता नया। आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है।